जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव आणि अक्षय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जालगाव महोत्सवाच्या संध्याकाळच्या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच अक्षय फाटक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाले. यावेळी उपसरपंच राजेंद्र चव्हाण, गावसई अध्यक्ष अशोक जालगावकर, ग्रामविकास अधिकारी सतीश साळवे, माजी पोलीस पाटील देवेंद्र शिंदे, माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, पोलीस पाटील धीरज कदम, सर्व सदस्य यांचा सत्कार करण्यात आला. संध्याकाळच्या सत्रातील गाणी मनातील गाणी ओठातील कलाकार स्वरसंग्राम विजेते नचिकेत देसाई, सारेगमप फायनलिस्ट केतकी भावे यांचा व त्यांच्या संपूर्ण टीमचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच अक्षय फाटक यांनी महोत्सवाची संकल्पना थोडक्यात मांडली.
सगळ्यांना सर्वप्रथम मी आज जे कोण आपल्या जालगाव महोत्सव 2024 साठी जमले ते सगळ्यांना मी अभिवादन करतो की आज आपल्या जालगाव जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावच्या आपण पहिल्यांदाच असा काहीतरी महोत्सव साजरा करतोय. आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी देवस्थान म्हणजे मंदिर केंद्रित कार्यक्रम कायम होत असतात, त्यावेळेला आपण सगळेजण तिथे जमत असतो. पण सगळ्या वाड्या असतील, त्याच्यानंतर सगळी नवीन नवीन नगरं असतील, ती ह्याच्यात दरवेळेला जोडली जातातच असं नाही. तर ह्या जालगाव महोत्सव 2024चं जे प्रयोजन होतं त्याच्यामध्ये विषय असा होता की वेगवेगळी नवीन असलेली नगरं, त्याच्यानंतर नवीन जी लोक गावामध्ये येऊन स्थायिक होतात त्यांना सुद्धा कुठेतरी एकत्र आणण्याचा आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश होता. ते होत असताना म्हणजे ज्यावेळेला आम्ही एक वर्ष झालं आम्हाला आत्ताच नुकतंच नवीन जी काय बॉडी आहे ग्रामपंचायतची ती आल्यानंतर अनेक वेगवेगळे उपक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर ह्या जालगाव महोत्सवामध्ये आपण विशेष करून आज जो गाण्याचा कार्यक्रम आहे, संगीत रजनी आहे, त्याच्यानंतर आपण खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण एक श्रमसंस्कार स्पर्धा, म्हणजे आज माझा मित्र आला सुनील कदम, त्याच्या संकल्पनेतली ती स्पर्धा आहे की मुलांना चांगल्या सवयी लागाव्यात, चांगले संस्कार त्यांच्यावर व्हावेत. प्रत्येकजण आपल्या घरी मुलांवर चांगले संस्कार निश्चित करतच असतो, तरी सुद्धा आपण एक स्पर्धा ज्या वेळेला होते त्यावेळेला त्याच्यामध्ये आणखीन आपण म्हणूया की उत्सुकता वाढते मुलांमध्ये आणि काहीतरी आपल्याला याच्याबद्दल बक्षीस मिळणार आहे किंवा काहीतरी रिवॉर्ड मिळणार आहे हे ज्या वेळेला वाटतं तेव्हा मुलं अधिक जोमाने किंवा अधिक उत्साहाने हे काम करत असतात. त्या स्पर्धेचं स्वरूप होतं की एक 5-6 हे होते, काय म्हणजे टास्क दिलेले होते किंवा त्या मुलांनी घरी रोज 12 सूर्यनमस्कार घातले पाहिजे, घरी रोज कचरा काढला पाहिजे, त्याच्यानंतर एक कथा वाचली पाहिजे, त्याच्यानंतर बाहेर कचरा म्हणजे घराच्या बाहेरचा कचरा प्लास्टिक उचलणे असेल, एकूणच परिसर साफ ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं होतं की गावाच्या विकासासाठी किंवा सामाजिक विकासासाठी चांगली काहीतरी आपली त्याच्यामध्ये भर असली पाहिजे. अशा प्रकारे मुलांना आपण टास्क दिले. त्याच्यामध्ये जवळजवळ 100 मुलांनी भाग घेतला. त्यानंतर गावातल्या मुलांना किंवा गावातल्या कलाकारांना संधी मिळावी त्याच्यासाठी आपण आनंद पिल्ले दिग्दर्शित एक वारी म्हणजे आपली जी भारतीय संस्कृती म्हणूया किंवा हिंदू संस्कृती म्हणूया, त्याच्यामध्ये वारीला एक अनन्यसाधारण महत्व आहे. त्याच्यामध्ये वारीवर एक आधारित वारीची संकल्पना काय आहे, वारी कशी चालते, तर याच्यावर एक आनंद पिल्ले दिग्दर्शित वारी म्हणून उद्या आपण नाट्यछटा किंवा नाटक म्हणूया एक 40 ते 45 मिनिटांचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं असताना महिलांना बऱ्याच वेळेला मनोरंजनाचं साधन गावागावामध्ये कमी असतं, तर त्याच्यामुळे आपण उद्या होम मिनिस्टर म्हणजे महिलांचे खेळ, आपण आता गावामध्ये महिला खूप आहेत, प्रथम येणाऱ्या 300 महिला किंवा आणखीन समजा जास्त आल्या वेळ मिळाला तर अजूनही, तर 300 महिलांसाठी आपण तो खेळ घेतलाय. महिला सबलीकरण, स्त्री सबलीकरण हे कायम बोललं जातं, नुसतं आपण बोलतो, म्हणून आपण मुद्दामून जे बचत गट आहेत त्यांच्यासाठी जी संकल्पना राबवली त्यांना आपण स्टॉल विनामोबदला उपलब्ध करून दिले. आजचं म्हणजे खरोखर आश्चर्याची गोष्ट आहे की 1000 लोकांनी आज या स्टॉल्सना भेट दिलेली आहे. 10 स्टॉल्स आहेत, त्याच्यामध्ये 3 खाद्य विषयक आहेत, बाकी पर्स शिवणं असेल, कुंभारवाड्यातली स्थानिक महिलांना वेगवेगळ्या मातीची भांडी त्यांनी हाती बनवलेली आहे, त्याच्यानंतर हाती ज्वेलरी बनवलेली आहे हाताने, अशा सगळ्या 10 स्टॉल्स आहेत, त्यालाही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत की आता त्या जितक्या बोलू तेवढ्या थोड्या आहेत. आज आपण सगळे या कार्यक्रमासाठी आलात तर मी जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव माझे सहकारी म्हणून आपण गेले काही दिवस अक्षय प्रतिष्ठानची आम्ही स्थापना करून अनेक जे कार्यक्रम जे विना म्हणजे कुठचं नाव न घेता करत होतो ते आता नाव घेऊन आपण करतोय, सगळेजण त्यालाही सहकार्य करतायत. आणि अशा प्रकारे आज एक चांगला कार्यक्रम गाण्याचा आजचा जो संच आहे तर स्वरबरसात प्रस्तुत गाणी ओठातली गाणी मनात ह्या जो कार्यक्रम आहे तर नचिकेत देसाई आणि त्याची सगळीच टीम ही आलेली आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर आपल्या गावातले आजी माजी सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य हे उपलब्ध उपस्थित राहिले आणि त्यांनी कार्यक्रमाची निश्चित शोभा वाढलेली आहे. अजूनही पुढच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे आपल्याला. आणि आलेल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आलेल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.
एकदा सगळ्यांनी बाप्पाचा गजर करूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
निरागस हो. गणपती सूर निरागस हो.